मौज दिवाळी अंक दोन हजार वीस मध्ये एक लेख आहे ज्याचं नाव आहे एट अँड हाफ वास्तवाचा भास. लेखक आहेत नंदू मुलमुले, आपल्यासाठी वाचत आहेत अजित भुरे. चित्रपट आवडणे हे प्रेमात पडण्यासारखे आहे. कधीकधी त्याला ती किंवा तिला तो पाहता क्षणी आवडून जातो, लव्ह ॲट फर्स्ट साईट. मात्र कधीकधी तिची त्याची ओळख होते, कुणाच्या तरी सांगण्यावरून मैत्रिणीने तारीफ केलेली असते म्हणून तुम्ही भेटता. पहिल्या भेटीत तर खटके देखील उडतात. काही वेळा तर चक्क प्रतिकूल मत होतं. मात्र दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा भेटल्यावर तिचे किंवा त्याचे गुण कळू लागतात, ते आवडू लागतात आणि तुम्ही चक्क प्रेमात पडता. एक साक्षात्कार होतो तुम्हाला त्याच्या अतिरिक्त गुणांबद्दल. प्रसिद्ध इटालियन दिग्दर्शक फेडरिको फेलिनीच्या एट अँड अ हाफ या गाजलेल्या चित्रपटाच्या बाबतीत मला तरी हाच अनुभव आला. जगभरातील चित्रपट समीक्षक आजवरच्या इतिहासातील पहिल्या दहा सर्वोत्तम चित्रपटातील यादीत आजही निशंकपणे ह्या चित्रपटाचा समावेश करतात. ती यादी वाचूनच मी एट अँड अ हाफ, होय, हा सिनेमा साडेआठ या आकड्यानेच प्रदर्शित झाला, पाहायला घेतला आणि माझी निराशा झाली. कथेचा कसलाही माग लागेना. असंख्य असंबद्ध तुकड्यांचे जोडकाम केलेल्या ह्या चित्रपटात तर्काचा कुठलाच धागा गवसेना. आपल्या मनाशी प्रामाणिक राहावे तर ज्यांनी त्याची तारीफ केली ते सारे खोटे ठरतील. त्यात रॉजर एबर्ट सारखा दादा माणूस, ज्याने उभी हयात फक्त आणि फक्त सिनेमा पाहण्यात आणि त्यावर लिहिण्यातच घालवली, तो एट अँड हाफला केवळ फेलिनीचाच नव्हे तर जगातल्या सर्वोत्कृष्ट दिग्दर्शित चित्रपटांपैकी एक मानतो. समीक्षा वाचून छान आहे म्हणावे तर मनाशी प्रतारणा. या दुविधेत तो पुन्हा पाहायला घेतला आणि काय आश्चर्य, एखाद्या हिलस्टेशनच्या भटकंतीत डोळ्यांपुढचे धुके विरून समोरचे निसर्गसुंदर दृश्य दिसू लागावे तसे झाले. भिंग मागे पुढे फिरवल्यावर आउट ऑफ फोकस फोटो हळूहळू स्पष्ट दिसू लागावा तसा एट अँड हाफ त्याच्या नेमक्या बारकाव्यांसह दिसू लागला. त्याचे बारीक सारीक तपशील जे आजवर धूसर होते कोरीव वेलबुट्टीसारखे नजरेत भरू लागले आणि चित्रपटाच्या एकूण मांडणीने अवाक झाल्यासारखे वाटू लागले. तो जगातल्या सर्वोत्कृष्ट सिनेमांपैकी एक का आहे हेही ध्यानात आले. काय आहे या चित्रपटाची कथा? गोंधळ इथूनच सुरू होतो. ह्या चित्रपटाला सांगण्यासारखी कथाच नाही. विषय आहे, त्याशिवाय दोन तास तेरा मिनिटाचा चित्रपट कसा होणार? एका दिग्दर्शकाचा विषय आहे ज्याला काहीतरी सांगायचंय.
Sample complete. Ready to continue?